हॅलो पॅरेंट्स, तुम्ही या बाळाची कंडिशन पाहिली का? तर हे असं का घडलं? इतकी हॉस्पिटलमध्ये जाऊन ICUमध्ये जाण्याची वेळ पॅरेंट्सवर का आली? कारण त्यांना हे समजलंच नाही की बाळाला किती प्रमाणात त्रास आहे, सिव्हिअरिटी किती आहे आणि याला केव्हा डॉक्टरांकडे नेऊन केव्हा सगळी ट्रीटमेंट चालू करायला पाहिजे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, तर इमिजिएटली केव्हा तुम्ही तुमच्या पेडियाट्रिशियनला किंवा डॉक्टरला लगेच गाठले पाहिजे आणि पुढची ट्रीटमेंट बाळासाठी चालू केली पाहिजे. तर पहिला पॉईंट आहे की खूप धाप लागते बाळाला किंवा दम लागतो आहे, नॅसल फ्लेअरिंग किंवा नाकपुड्या फुलतायत त्याच्यात. तिसरं जे आहे, हातापायांना ब्लुइशनेस किंवा सायनोसिस म्हणतो आपण, ते जाणवतं आहे. चौथं जे आहे, बाळाच्या श्वासाची गती खूप प्रमाणात वाढलेली आहे. बाळाला दूध प्यायला किंवा खायला प्यायला खूप प्रमाणात त्रास होतोय किंवा काही खात पितच नाहीये बाळ. आणि काही ॲबनॉर्मल आवाज त्याच्या छातीतनं किंवा घशातनं तुम्हाला ऐकू येतात, जसं कन्न, स्ट्रायडोर किंवा विझिंग, म्हणजे आपण म्हणतो की घोरण्यासारखा आवाज, छाती घरघर करते खूप प्रमाणात. आणि वरचे जे लक्षण सांगितले त्याप्रमाणे लक्षण आढळल्यास तुम्ही लगेच तुमच्या बालरोग तज्ज्ञांकडे जा.